नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय मुंबई रिपोर्टर न्यूज. मुंबई रिपोर्टर न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. श्री दत्तप्रकाश प्रतिष्ठान मुंबई एक कला, क्रीडा, शैक्षणिक आणि सामाजिक संस्था मागील अनेक वर्षापासून कोकणातील मुंबईस्थित कोकणवासी क्रिकेट खेळाडूंच्या क्रीडागुणांना वाव आणि प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी श्री दत्त प्रकाश प्रतिष्ठान क्रिकेट चॅम्पियन ट्रॉफीचं आयोजन करीत असते. संपूर्ण महाराष्ट्रात सदर संस्थेची ख्याती दिवसेंदिवस वाढत असून अनेक क्षेत्रात सदर संस्था उल्लेखनीय सामाजिक कामगिरी करते. सदर संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री संतोष the Zimre आणि सचिव श्री सुनील अनंत झिमरे, उपाध्यक्ष श्री सुभाष अनंत झिमरे, कार्यकारी सदस्य निवृत्ती प्रकाश झिमरे, रुपेश झिमरे, नरेंद्र झिमरे, जयदास झिमरे तसेच झिमरे परिवारातील अन्य सदस्य, अनेक सामाजिक कार्यकर्ते सदर संस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवित असतात. श्री अरविंद बनसोडे, पत्रकार, मुंबई रिपोर्टर यांच्या हस्ते विजयी संघांना रोख रक्कम आणि आकर्षक चषक देऊन गौरव करण्यात आलाय. यामध्ये नितीन पाटील साहेब, संचालक, न्यूमेक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, अभय रमानी साहेब, रोहित बागडे साहेब, संचालक, हॅबिट वेलनेस प्रायव्हेट लिमिटेड, तसेच संदेश इसवलकर, शान हॉलिडेज, निवृत्ती प्रकाश झिमरे, रुपेश झिमरे, श्रीकांत कोटियन, तसेच श्री नागराजन नटराजन, मीनार राणे, शैलेंद्र शिंदे, मनीष अग्रवाल, संतोष कडेकर, मोहन शेट्टी, अशोक जोशी, सुभाष झिमरे, कमल बंगा आदी उपस्थित होते. अरविंद बनसोडे, मुंबई reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.